दीड लाखाची नोकरी सोडून तू म्हणे आता वडापावची गाडी सुरू करणार आहेस. मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही म्हणतात. मराठी माणूस सोडा, मराठी स्त्रीने करून दाखवलं. जगातील सर्वात मोठं मराठी रेस्टॉरंट सुरू केलं. I T इंडस्ट्रीमध्ये नोकरी केल्यानंतर जसं अनेक इंजिनियर्सचं स्वप्न साकार होत होतं, तसं यांचंही स्वप्न साकार होत होतं. पण इतकी चांगली दीड लाखाची नोकरी सोडून अन्न व्यवसायात उतरणं आणि जगातील सर्वात मोठं मराठी रेस्टॉरंट म्हणजेच पूर्ण ब्रह्म उभं करणं इतकं सोपं नव्हतं. हीच महिला म्हणजे पूर्ण ब्रह्मची संस्थापक उद्योजिका जयंती कठाळे. नमस्कार, मी ऋतुजा, महिला उद्योग सम्राज्ञी सिरीज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मी एक महिला आहे, मला काहीतरी करायचं आहे अशी प्रत्येक महिलेची धडपड असते. छोट्या प्रमाणात का होईना मला काहीतरी छोटा व्यवसाय सुरू करायचा आहे, मला उद्योजिका बनायचं आहे असं बऱ्याच महिला स्वप्न पाहतात. भारतातील अनेक महिला उद्योजिका बनल्या, त्यांनी ते कसं केलं, त्यांनी कोणता संघर्ष केला, त्यांनी कोणत्या स्ट्रॅटेजी वापरल्या, त्यांनी कोणता व्यवसाय निवडला, या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असतील त्यांच्या जीवन प्रवासासाठी Tushar Masaleला आता सबस्क्राईब करा आणि दर रविवारी हे एपिसोड्स पाहायला विसरू नका. तेरा वर्ष इन्फोसिसमध्ये नोकरी करत असताना अनेक देशांमध्ये त्यांना फिरण्याची वेळ आली. क्लायंट प्लेसला जॉब करण्याची मरमर, डॉलर्स कमवण्याची मरमर या गोष्टी त्यांना ओढतच होत्या. पण जितक्या देशांमध्ये त्या फिरल्या त्या देशात त्यांची जेवणाची बोंबाबोंब झाली. पोटच भरत नव्हतं. सगळीकडे तेच आयुष्य आणि तोच बर्गर खावा लागत होता. त्या म्हणल्या, बर्गर हे माझं फूड नाही म्हणून मला आवडत नाही अशातला प्रकार नाही, पण ते कोणाचं तरी एक स्थायी फूड आहे. पण त्यांना जी भूक लागली होती ती महाराष्ट्र खाद्यपदार्थांची. त्यांना पुरणपोळी, वडापाव, मिसळपाव या पदार्थांची त्यांना भूक नेहमीच असायची आणि हे पदार्थ बाहेरच्या देशांमध्ये मिळत नव्हते. त्यांचे पती त्यांच्यासोबत आठवी दहावी पासूनच एकत्र, त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजर, मग त्यानंतर त्यांचं लग्न झालं. एकदा त्यांच्या पतीला पॅरिसला जायची वेळ आली. पॅरिसमधून आयफिल टॉवरच्या समोरून त्यांनी जयंती कठाळे यांना पहिलं प्रेमपत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, प्रिय मुलीस, प्रेमाची चार वाक्य लिहिण्याआधी एक खरं सांगायची इच्छा आहे. खरं सांगू का? खूप भूक लागली आहे ग. ते लिहिताना त्यांच्या डोळ्यातील एक अश्रू त्या पत्रावरती पडलेला होता. तो अजूनही तसाच आहे. तो अश्रू ऐकण्याचा प्रयत्न केला तरीही अंगावरती काटा येतो, असे जयंती कठाळे म्हणतात. आणि तेव्हा त्यांच्या डोक्यात पूर्ण ब्रह्मची सीड इम्प्लांट झाली. ज्या ज्या देशात, ज्या ज्या शहरात माझा नवरा जाईल त्या देशात व्हेजिटेरियन शाकाहारी फूड मिळालंच पाहिजे. एकदा त्या त्यांच्या पतीसोबत ऑस्ट्रेलियावरून परत येत होत्या. तीन महिन्याचं बाळ होतं. विमान प्रवास करत असताना तुम्ही शाकाहारी की मांसाहारी हे तिथं सांगावं लागतं, हे त्यांनी सांगितलं नव्हतं. आणि पूर्ण प्रवासात बीफ, चिकन हेच त्यांच्या समोर येत होतं. सत्तावीस तासाचा प्रवास त्यांनी ब्रेड आणि बटरवरती काढला आणि त्यावेळी त्यांनी त्यांच्या पतीसमोर विडा उचलला, एअरलाइन्समध्ये मी वडापाव विकून दाखवेन तेव्हाच थांबेन. आणि पूर्ण ब्रह्मची सुरुवात केली. कोणत्या दिवशी कोणता मेनू असावा याकडे बारकाईने लक्ष दिले. अख्ख्या महाराष्ट्रातील सगळी मंदिरे फिरली, प्रत्येक गावात त्या गेल्या, प्रत्येक गावातील एक टेस्ट त्या स्वतःसाठी घेऊन आल्या. त्या टेस्टमधून त्यांनी स्वतः मेनू डिझाईन केले. It took three years to design a Purna Brahm menu. तीन वर्ष त्या फिरत होत्या. सातशे मेनूपैकी दीडशे मेनू त्यांनी फायनल केले. प्रत्येक रेसिपी त्यांनी एक्झिक्यूट करून पाहिली. घरच्यांना, लेकरांना त्यांनी खाऊ घातली, त्यांच्या रिॲक्शन्स नोट केल्या आणि अशा प्रकारे सुरुवात झाली पूर्ण ब्रह्मला. पण अजूनही घरच्यांना काही थांगपत्ता लागला नव्हता. त्यांना वाटायचं बाहेरून काहीतरी बघून येते आणि घरी करून बघते. तीन वर्षाच्या रिसर्च नंतर, प्लॅनिंग नंतर आता वेळ आली होती नोकरी सोडायची. पण रिस्क रिस्क घेतल्याशिवाय माणूस पुढे सरकतच नाही. त्यावेळी त्यांनी त्यांच्या घरच्यांना पुढे बसवून सांगितलं. सासू सासरे असू देत, घरचे असू देत, सगळ्यांना आपल्या समोर पुढे बसवलं आणि त्यांनी त्यांचा प्लॅन सांगितला. काही गोष्टी लूज होणार हे माहीत असलं की त्याचं वाईट वाटत नाही, म्हणून त्यांनी सगळ्या गोष्टी आधीच क्लिअर घरच्यांना केल्या. लेकरांना हवा तेवढा वेळ देता येणार नाही, घरी सगळंच करायला वेळ देता येणार नाही, कारण पूर्ण ब्रह्म चालू करायचं होतं. त्यांनी एक मोठं स्वप्न बघितलं होतं आणि त्यांना त्यांच्या स्वप्नांचं बर्डन दुसऱ्या कोणावरही लादायचं नव्हतं. त्यांनी नोकरी सोडली आणि पूर्ण ब्रह्मला सुरुवात केली. त्यांच्या घरी अशी पद्धत होती की पगार झाला की पेढे आणायचे, देवासमोर ठेवायचे आणि मोठ्यांच्या पाया पडायचं. त्या महिन्यात त्यांची सॅलरीच झाली नव्हती, त्यांनी पेढे आणले नव्हते. त्या त्यांच्या पतीला म्हणाल्या, मी आज पेढे आणले नाहीत, माझी सॅलरीच नाही झाली. त्या हताश झाल्या. त्यांचे पती म्हणाले, कोण म्हणलं तुझी सॅलरी झाली नाही, तुझं अकाउंट चेक कर. त्यांनी अकाउंट चेक केलं तर त्यात पाच हजार रुपये आलेले होते, ते त्यांच्या पतीने पाठवले होते. त्या म्हणाल्या, तुम्ही कशाला मला पैसे पाठवले? ते म्हणाले, पूर्ण ब्रह्म जोपर्यंत मोठ्या ताकदीने उभं राहत नाही तोपर्यंत पाच हजार रुपये तुझ्या अकाउंटवरती येत राहतील आणि हे तुझ्या कष्टाचे पैसे आहेत. ते पाच हजार पैसा मोजण्यासाठी नव्हते, ती त्यांच्या स्वप्नांची सुरुवात होती, एक सपोर्ट सिस्टीम होती. जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं मी पूर्ण ब्रह्म सुरू करीन असा त्यांनी ध्यासच घेतला. स्कर्ट ते नऊवारीपर्यंतचा प्रवास त्यांचा इतका सोपा नव्हता. पूर्ण ब्रह्म त्यांना महाराष्ट्रीयन संस्कृती जपायची होती. त्या रोज नऊवारी साडी नेसतात. चोवीस सीटर जागेपासून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर पाच हजार सातशे स्क्वेअर फूटमध्ये त्यांनी पूर्ण ब्रह्म उभं केलं. आता जवळपास दोनशे पन्नास चौरंगपाटाच्या पंक्ती तिथे बसतात. खाली बसण्याची महाराष्ट्रीयन बैठक व्यवस्था वेगळी, टेबलची व्यवस्था वेगळी. पूर्ण ब्रह्म रेस्टॉरंटमधील सगळा स्टाफ, लेडीज स्टाफ नऊवारी साड्या, मुलांच्या डोक्यावरती पगड्या, अशी एक महाराष्ट्रीयन संस्कृती तिथे जपली गेलेली आहे. त्या सांगतात, स्वप्न बघा, प्लॅन करा, प्लॅन एक्झिक्यूट करा आणि इथे थांबू नका, तो सस्टेनेबल मॉडेलवरती न्या. पूर्ण ब्रह्ममध्ये असा रूल आहे की ताटातलं सगळं जेवण संपवायचं. आपल्या भारतीय संस्कृतीचा हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. पूर्ण जेवण संपवलं की तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट आणि जर नाही संपवलं तर जी एस टी लागणार, असा हा रूलच त्यांनी केलेला आहे. आणि बालगोपाल मेनू सुद्धा आहे. कुठल्याच हॉटेलमध्ये बालगोपाल मेनू नाही, त्यामध्ये प्रकार नाहीत. कोणत्याही हॉटेलमध्ये गेलं की लहान मुलांना ते फ्रेंच फ्राईज दिले जातात. फ्रेंच फ्राईज दिलं की हे गप्प बसतं असं म्हणून त्यांना फ्रेंच फ्राईज खाऊ घातलं जातं. का तर आईला काहीतरी तोडकं खायचं असतं. हॉटेलमध्ये गेल्यावरती मुलांकडे का दुर्लक्ष केलं जातं? पण पूर्ण ब्रह्ममध्ये बालगोपाल मेनू आहे, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की वरण भात तूप. वरण भात तूप सुद्धा तिथं विकलं जातं आणि खूप ऑर्डर्स ही त्यांना रोज असतात. पूर्ण ब्रह्म तर मोठं होत होतं. त्यानंतर त्यांनी फ्रँचायझी बिझनेसवरती डेव्हलप करायला सुरुवात केली. पूर्ण ब्रह्मच्या फ्रँचायझी फक्त त्या लेडीजला देतात. आज भारतात, भारताबाहेर अनेक देशांमध्ये त्यांच्या अनेक ब्रांचेस आणि फ्रँचायझीज आहेत. मनस्विनी फूड प्रायव्हेट लिमिटेड हे त्यांच्या कंपनीचे नाव आहे. या कंपनीच्या अंडर दोन ब्रँड्स आहेत. एक म्हणजे पूर्ण ब्रह्म जे शुद्ध शाकाहारी आहे आणि दुसरं म्हणजे ढेकर जे मांसाहारी आहे. पूर्ण ब्रह्मच्या फ्रँचायझीज फक्त लेडीजना देतात आणि ढेकरच्या फ्रँचायझीज जेंट्स घेऊ शकतात. जे अन्न अंगी लागतं, ज्यातून सत्व मिळतं, ते आपल्या आत्म्यापर्यंत जाऊन पोहोचतं, यालाच तर पूर्ण ब्रह्म म्हणतात. अशाच भारतातील उद्योजकांच्या इन्स्पिरेशनल स्टोरीज ऐकण्यासाठी Tushar Masaleला सबस्क्राईब करा.